जत तालुका संख येथील डॉ.आर.के.पाटील शैक्षणिक संकुलमध्ये गडिनाडू कन्नड साहित्य सांस्कृतिक उत्सवाचे उद्घाटन आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते आणि दीपप्रज्वलन विजयपूरचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्या हस्ते श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर आर.के. पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी आमदार बसनगौडा पाटील आपले मत व्यक्त करताना म्हणाले, देशातील प्रत्येक भाषा ही राष्ट्राची संपत्ती आहे. सर्व भाषांवर प्रेम, आदर आणि समन्वय राखत गुण्यागोविंदाने राहणे ही काळाची गरज आहे. भाषा विवाद निर्माण होणे योग्य नसल्याचे प्रतिपादन विजापूरचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांनी केले. यावेळी आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ म्हणाले की कर्नाटक सीमा प्रदेश विकास प्राधिकरण आणि शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संख यांच्या संयुक्त विद्यमाने संख येथे गडिनाडू कन्नड साहित्य संस्कृती उत्सव आणि नलिकली साहित्य वाटप समारंभाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. तसेच सीमावर्ती भागातील कन्नड भाषिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या प्रश्नाचे निराकरण करण्यासाठी दोन्ही राज्य सरकारनी समन्वयाने काम करणे आवश्यक आहे. सीमावर्ती भागातील कन्नड शाळांना अधिक अनुदान देण्यात यावे. कर्नाटक सीमा प्रदेश विकास प्राधिकरणाला दरवर्षी 100 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करावे अशी मागणी त्यांनी केली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की दोन्ही भाषा माझ्यासाठी समान असून जत तालुक्याच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. कन्नड भाषिकांच्या समस्या महाराष्ट्र सरकारच्या निदर्शनास आणून देण्यात येतील असे त्यांनी स्पष्ट केले. बसवेश्वर महामंडळाच्या माध्यमातून कन्नड शाळा आणि लिंगायत समाजासाठी उपयुक्त योजना राबवण्याच्या सूचना देण्यात येतील. बसवेश्वरांच्या वचनांचा marathi अनुवाद सुरू असून संख येथे बसवेश्वर अध्ययन पीठ स्थापन करण्यासाठी सरकारकडे मागणी केली जाईल असं मत त्यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी पूज्य गुरुपाद शिवाचार्य संमेलनाध्यक्ष गुरुपाद कुंभार, गडी प्राधिकरणचे अध्यक्ष सोमाण्णा बेविन मरद, डॉक्टर आर.के. पाटील, गुरुबसव पाटील सर, किरण पाटील सर, गुड्डापूर देवस्थान कमिटीचे चंद्रशेखर गोब्बी, सरदार पाटील, करबसू लवंगी, केंद्रप्रमुख धरेप्पा कट्टीमनी, मुख्याध्यापिका कविता पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय किरण पाटील सर, विजय बिरादार, सचिव अजय बिरादार, कुमार विटेकर सर, गुरुबसू वाघोली आणि संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी कन्नड भाषिक शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.